माजलगावमधील नराधमाला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. माजलगावमधील नराधमाला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे.
बीड जिल्ह्यातील माजलगाव येथील अल्पवयीन स्वर्णकार समाज मुलीवर संबंधित शिक्षक राहुल अंबादास वायखंडे या आरामखोराने अत्याचार करून त्याचे कुटुंब पूर्ण फुकट फुकट गुन्हे टाकलेला आहे. त्या परिवारांना न्याय मिळण्यासाठी आमची वरणगाव शहरातील सर्व सोनार समाज बांधव, सर्व शाखीय आणि समाज मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सहसचिव आणि सर्व कार्यकर्ते हे निषेध व्यक्त करतो आणि पोलिसांमध्ये निवेदन देऊ इच्छितो, दिलेलं आहे. तसेच याची कॉपी आम्ही मुख्यमंत्र्यांना पाठवून त्या करते. तसेच ज्याला जास्तीत जास्त लवकर लवकर फाशी व्हावी अशी संपूर्ण समाजाची, समाज व्यक्तीची मनापासून इच्छा आहे आणि त्या गरीब मुलीस न्याय मिळावा हीच आमची सर्वांची इच्छा आहे.
माजलगाव येथील ज्या नराधमाने 5.5 वर्षाच्या मुलीवर अत्याचार केला, त्याला लवकरात लवकर फाशीची शिक्षा झाली पाहिजे असे सोनार समाजाच्या वतीने आम्ही निवेदन दिलेले आहे.